नमस्कार. आज आपण काही विद्यार्थ्यांच्या मागणीवरून बऱ्याच मुलांना बैजिक राशी याच्यामध्ये शंका आहे, तर या बैजिक राशींचा अभ्यास किंवा बैजिक राशीचे काही कन्सेप्ट आहेत याविषयी आपण आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर बैजिक राशी साधारणतः तुम्ही बघितलं असाल तर या ठिकाणी या बैजिक राशीमध्ये ए टू झेड या सगळ्या पदांचा, त्याला आपण पद म्हणतो, चल म्हणतो, तर यांचा वापर केला जातो, त्याला आपण बैजिक राशी म्हणतो. आपण बघूया बैजिक राशी कोणत्या कोणत्या असणार. जसं की आता बघा या ठिकाणी मी उदाहरण देतो, सात पी अधिक दोन एक्स वर्ग अधिक पाच वाय किंवा सहा वाय, ठीक आहे. तर असे जे काही तुम्ही ज्या राशी बघितला आहात या याच्यामध्ये चलाचा वापर केलेला आहे, स्थिरांकांचा वापर केलेला आहे, तर याच्यामध्ये या सगळ्यांना आपण काय करतो, एकंदरीतच बैजिक राशी असे म्हणतो. तर यामध्ये वेगवेगळे प्रकार सुद्धा आहेत. मग यामध्ये अशा पद्धतीने एम एन अधिक सहा एन वर्ग वगैरे काही जे पण या अशा फॉर्मॅटमध्ये असणार आहेत, हे सगळे असणार आहेत बैजिक राशी थोडक्यात. तर या बैजिक राशीमध्ये आपल्याला बघायचं आहे बहुपदी आणि त्या बहुपदींचा अवयव किंवा बहुपदींचे त्यांची वजाबाकी बेरीज या गोष्टींचा सुद्धा आपल्याला प्रश्नाचा वापर करावा लागतो. तर ज्या बैजिक राशीमध्ये चलांचे घातांक पूर्ण संख्या असतात त्या राशीला बहुपदी म्हणतात. आता हे सिंपल तुम्हाला इथे कन्सेप्ट क्लिअर करून देतो मी. जसे की बघा या एक बहुपदी या ठिकाणी मी लिहितोय दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स अधिक सहा, या ठिकाणी एक बहुपदी लिहिली आहे. पण याचा घातांक बघा, याचा जो चलाचा घातांक आहे तो आहे दोन, ठीक आहे. तर या ज्या अशा प्रकारच्या ज्या बहुपदी आहेत यांना आपण काय म्हणतो, म्हणजे यांना राशी आहेत यांना आपण बहुपदी म्हणतो. म्हणजे ज्याचा घातांक दोन, चार, तीन, दोन कोणतीही संख्या असू दे, पण ती काय पाहिजे, पूर्ण संख्या असायला पाहिजे. पूर्ण संख्या पूर्ण संख्या आपल्याला माहिती आहे कुठून असतात स्टार्ट होतात. पूर्ण संख्या या सगळ्या शून्यापासून सुरू होतात, शून्य, एक, दोन, तीन, चार या सगळ्या शून्यापासून सुरू होणाऱ्या सगळ्या संख्यांना आपण पूर्ण संख्या म्हणतो. तर या सगळ्या पूर्ण संख्या असतील, कुठल्याही असू दे, तर या पूर्ण संख्या त्यांचा घातांक असेल तर त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे ज्या चलांचा जो काही घातांक असेल आपण म्हणतो तो घातांक जर पूर्ण संख्या असेल तर त्या सगळ्यांना आपण काय म्हणतो, बहुपदी असे म्हणतो. आता चल कुठले आहेत बघा, ए टू झेड आपण ही सगळी चल वापरतो, ठीक आहे. एक्स असेल तर आपण चल म्हणणार आहे, हम्म ठीक आहे. वाय असेल त्याला चल म्हणणार आहे. हम्म आता याच्यामध्ये बघा हा जो काही दोन दिलेला आहे दोन, दोन एक्स. तर हा जो असणार आहे याच्यामध्ये याला आपण म्हटलं जातं सहगुणक किंवा सहगुणक म्हणतो त्याला आपण सहगुणक. हम्म आणि हे जे असणार आहे एक्स याला आपण म्हणणार आहे चल. ठीक आहे, हा शेवट संख्या आपण स्थिरांक म्हणून पकडतो. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हम्म आपण बहुपदी बघितला. बहुपदीमध्ये म्हणजे काय की त्याचा घातांक ही नेहमी काय असली पाहिजे, पूर्ण संख्या असली पाहिजे. दुसरी आपण बघितलं ज्याला चल म्हणतात, ए टू झेड जेवढे पण आपण अक्षर स्मॉल लिपीमध्ये वापरतो ते सगळे आपली चल असणार आहेत. आणि तिसरं म्हणजे सहगुणक असतो हा आणि हा असणार आहे चल. या गोष्टीचा आपण अभ्यास केला असेल तर आपण थोडंसं पुढे जाऊया. ठीक आहे, तर बहुपदी समजलं तर पुढे जाऊया. तर बहुपदीचे प्रकार पडतात, हम्म तर ते पदांच्या संख्येवरून कुठले कुठले प्रकार पडतात आपण बघूया. त्यामध्ये पहिला आहे एक पदी. हम्म एक पदी म्हणजे नुसते एक्स असं असेल, एक्स वर्ग असेल, हम्म दोन एक्स असेल, चार एक्स असेल, पाच वाय असेल, सहा एक्स चा घन असेल, जे पण पण याच्यामध्ये एकच या ठिकाणी तुम्हाला पद आणि सहगुणक या ठिकाणी बघायला मिळतो, त्याला म्हणून म्हणतो आपण एक पदी, याला याच बहुपदीला आपण एक पदी म्हणतो. ठीक आहे, दुसरा आहे द्विपदी, याला म्हणतो आपण द्विपदी. तर द्विपदीमध्ये काय की हे जे संख्या आहेत पद ही काय करतात प्लस किंवा मायनस किंवा अधिक वजन आपण त्याला काय करतो जोडतो, फक्त काय दुसरं होत नाही याच्यामध्ये. दोन एक्स, हम्म बघा दोन एक्स वर्ग वजा पाच अशा पद्धतीनं, सहा एक्स अधिक सात वाय अधिक आठ अशा पद्धतीनं असेल. सॉरी आठ या ठिकाणी येणार नाही, कारण या ठिकाणी बघा तीन गोष्टी झाल्या. हम्म तर एक दोन एक दोन एक दोन इथं एक एकच आहेत बघा, म्हणजे ह्याला म्हणतो आपण एक पदी, ह्याला म्हणतो आपण द्विपदी, आणि हे जे असणार आहे हे आहे त्रिपदी, हे आहे त्रिपदी. हम्म तिसरं पद ज्याच्यामध्ये सेम कन्सेप्ट सेमच असं असणार आहे की ज्याच्यामध्ये एक्स वर्ग दोन एकदा इथं दोन एक्स आहे इथं एकदा, हे एक एक आहे म्हणून याला एक पदी म्हणलं तर अधिक वजानं दोन पद एकत्र जोडल्या तर टर्म्स सुद्धा म्हणतो इंग्लिशमध्ये आपण. पद म्हणजे काय, एक सहगुणक आणि एक चल एकत्र आल्यानंतर एक पद तयार होते, अशी पद काय करतो जोडतो आपण. बघा इथे या ठिकाणी तीन एक्स चा वर्ग अधिक सहा एक्स अधिक सात, या ठिकाणी मी तीन पद जोडले. हे पहिलं एक पद आहे, हे दुसरं पद आहे, हे तिसरं पद आहे, तीन पद प्लस न जोडलेले आहेत. किंवा या ठिकाणी कोणतंही चिन्ह असेल, दुसरं एखादं एक्झाम्पल घेऊ आपण, तीन एक्स चा चौथा घात वजा पाच वाय अधिक चार अशा प्रकारचं एक एक्झाम्पल असेल तर याच्यामध्ये अधिक आणि वजा या दोघांचा वापर करून आपण ही पदं एकमेकांना जोडलेली बघायला मिळतात. तर या ठिकाणी तुम्हाला लगेच कळेल की थोडंसं रिव्ह्यू घेऊ आपण. एक पद म्हणजे या ठिकाणी एक पद असणार आहे. या ठिकाणी दोन पद जोडलेले असणार आहे त्याला आपण द्विपदी म्हणतो आणि त्या ठिकाणी तीन पद आहेत त्याला आपण त्रिपदी. बहुपदी म्हणजे काय, याच्यापेक्षा जे जास्त असणार आहे तीन पेक्षा जास्त हम्म ते त्यांना आपण काय म्हणणार आहे बहुपदी. हे सगळे सुद्धा काय असणार बहुपदीमध्येच येतात, लक्षात घ्या. हम्म नुसतं संख्या जरी सहा असेल तरी ही सुद्धा काय असणार आहे बहुपदी असणार आहे, कारण या ठिकाणी एक्सचा घातांक शून्य असतो आणि एक्स ही शून्य घात नेहमी काय असणार आहे त्याचं उत्तर एक असतं, म्हणजे सहा गुणिले एक म्हणजे सहा हे त्याचं उत्तर असणार आहे. आणि म्हणजे नुसती संख्या जरी असेल ती सुद्धा संख्या बहुपदी म्हणून समजली जाते. मी पहिला सांगितलं होतं की बहुपदी म्हणजे पूर्णांक संख्या आणि पूर्णांक संख्या शून्यापासून सुरू होतात, सॉरी पूर्ण संख्या या शून्यापासून सुरू होतात. शून्य एक दोन तीन चार या सगळ्या अशा गोष्टी ज्या पूर्णांक संख्येत असेल त्याचा घातांक असेल त्याला आपण काय म्हणणार आहे बहुपदी म्हणणार आहे. ठीक आहे. तर आणखीन काय बहुपदी नाही असं कसं आपण ठेवणार, थोडंसं या ठिकाणी परत येतोय मी नाही. हम्म हे या कन्सेप्टवरून आहे. मग नाही कसं ओळखायचं आहे, नाही ओळखण्यासाठी मी तुम्हाला दोन दोन ट्रिक देणार आहेत. खाली बहुपदी आहेत का नाहीत ओळखा असं सांगितलं जातं, त्यावेळेला त्याचा घातांक चेक करा. नेहमी घातांक हा पूर्णांक पूर्ण संख्या असलीच पाहिजे. पण काय आलाय बघायचं, शक्यतो तुम्हाला काय करतात की वर्गमुळात वाय एखादं पद किंवा एखादं चल हम्म पद पद किंवा चल पूर्णतः वर्गमुळात असेल, बघा पूर्णतः वर्गमुळात असेल, त्याचा अर्थ असा होतो की वायचा वर्गमुळाचा अर्थ आहे घातांक एक छेद दोन, म्हणजे अपूर्णांक संख्या आली. ठीक आहे. हम्म जर समजा वर्गमुळात घनमुळात एक्स असतं तर इथं मी लिहिणार एक्सचा घातांक एक छेद तीन, आणि म्हणून या ज्या अशा प्रकारच्या ज्या राशी येणार आहेत, बहुपदी येणार आहेत, सॉरी बहुपदी नाही आहेत ह्या, अशा प्रकारचे जी काय तुम्हाला एक्झाम्पल येतील त्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी ओळखा. एक तर तुम्हाला या ठिकाणी रूट किंवा हे वर्गमूळ चिन्ह नको नसलं नको असलं पाहिजे आणि त्यांचा घातांक अपूर्णांक नको पाहिजे, म्हणजे ह्या काय आहेत बहुपदी नाहीत, लक्षात ठेवा. दुसरा आणखीन एक काय बघता येईल आपल्याला, तर त्याच्यामध्ये आणखी नाही म्हणण्यासाठी आणखीन एक कंडिशन तुम्हाला आणखीन एक, एक प्रकारचा प्रश्न विचारला जातो की अशा पद्धतीने तुम्हाला देणार की तीन छेद एक्स वजा पाच एक्स अधिक सहा, एक एक्झाम्पल या ठिकाणी घेतलं. तर या ठिकाणी बघा, तर ह्या ठिकाणी हे जे याच्यामध्ये कुठलंही ठीक आहे त्या तीन बहुपदी त्रिपदी असू दे, द्विपदी असू दे किंवा एक पदी असू दे, त्यामध्ये जो पण एक्स दिलेला आहे एक्सचा घातांक नेहमी एक पाहिजे. आता जर छेदात असेल तर त्याचा घातांक नेहमी एक असतो, वजा एक असतो. काय असणार आहे घातांक नेहमी वजा एक असणार आहे. आणि म्हणून जर छेदात असेल छेद किंवा वजा एक दोन्ही इक्वल पकडा, ठीक आहे. अशा पद्धतीने कुठलीही कंडिशन आली असेल दोन्हीपैकी एक तर ती बहुपदी नाही.
लक्षात ठेवा. बहुपदी ओळखण्यासाठी मी तुम्हाला सिंपल सांगितलं, एक तर पूर्ण संख्या असायला पाहिजे, होयसाठी पूर्ण संख्या पाहिजे, हम्म, ज्या शून्यापासून स्टार्ट होतात आणि ज्या नाही तुम्हाला देणार परीक्षेला, या चारपैकी एक कुठली तरी कंडिशन त्यामध्ये येणार. त्याच्यामध्ये एक तुम्हाला रूटमध्ये देतील, वर्गमुळात देतील, म्हणजेच किंवा त्याचा घातांक अपूर्णांक देतील. दोन्हीचं मिनिंग सेमच असतं. हे दिलं तरी सुद्धा बहुपदी नाहीच आहे आणि वर्गमुळात दिलं सुद्धा तरी सुद्धा काय असणार आहे, बहुपदी नसणार आहे. तसेच मी तुम्हाला काय सांगितलं की कुठलंही पद, हम्म जेवढे पण तुम्हाला राशी दिलेले आहेत त्यातलं कुठलंही पद जर अपूर्णांकात खाली दिलेलं असेल तर त्याचा मिनिंग असतो ते वरती आल्यानंतर त्याचा घातांक नेहमी मायनस मध्ये होत असतो, वजा होत असतो. आणि म्हणून या अशा प्रकारच्या सुद्धा काय असणार आहेत राशी ह्या बहुपदी नसणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, <clears throat> पुढे जाऊया. एवढं समज असेल तर नंतर बघितलं आपण एकपदी, द्विपदी आणि त्रिपदी. नंतर एका चलातील बहुपदींची कोटी ओळखायची कशी, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला तो बऱ्याचदा बहुपदींची कोटी किती आहे सांगा. कोटी म्हणजे सगळ्यात मोठ्यात मोठा असलेला घातांक. बघा, एका चलातील बहुपदीमध्ये चलाच्या सर्वात मोठ्या घातांकास त्या पद बहुपदीची काय म्हणतात, कोटी असे म्हणतात. ठीक आहे, कोटी, हम्म कोटीला थोडस कलर करून ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. हम्म कोटी म्हणजे सर्वात मोठा घातांक. जसं की आता एक एक्झाम्पल तुम्हाला इथे या ठिकाणी देतो मी. एक्झाम्पल तीन एक्स चा वर्ग अधिक पाच वाय अधिक चार. ठीक आहे, तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा याचा वायचा घातांक एक, चारच्या इथे घातांक एक्स चा शून्य भागात किंवा काही असेल, एक्स मध्ये असेल तर एक्स मध्ये, इथं एक्स मध्ये नाही आहे, थोडंसं आपण इथे दोन पदी घेतलं त्यामुळे इथं लक्षात ठेवा कुठलेही असेल तिथं कॉन्स्टंट नंबर असणार आहे. सो याच्यातला जो सगळ्यात मोठा घातांक आहे दोन, ही त्याची असणार आहे कोटी. या ठिकाणी कोटी असणार आहे दोन. दुसरं एक्झाम्पल या ठिकाणी घेतो, सहा वायचा चौथा घात अधिक पाच वाय अधिक सहा असा असेल तर या ठिकाणी कोटी तुमची असणार आहे चार, कारण सगळ्यात मोठा घातांक चार आहे. तिसरं उदाहरण घेऊया, तीन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स चा चौथा घात अधिक दोन एक्स अधिक चार. हम्म थोडीशी बहुपदी घेतले, पॉलिनॉमियल्स म्हणतो आपण त्याला. सगळ्यात मोठा घातांक कुठला बघा, चार आहे, तर या ठिकाणी आपण घेणार आहे कोटी चार. तर अशा पद्धती पद्धतीनं एखाद्या बहुपदीची कोटी आपल्याला जर बघायची असेल तर त्याचा सगळ्यात मोठा घातांक कोणता आहे पाहायचा आणि त्यानंतर त्याची तुम्ही त्या ठिकाणी कोटी लिहायची आहे. तर ठीक आहे, एवढं समज असेल तर आपण जरा पुढे थोडंसं एकापेक्षा अधिक बहुचलातील बहुपदींची कोटी कशी ओळखायची, म्हणजे आता आपण या ठिकाणी बघितलं तर एक चल बघ घेतलेला बघा, इथं सुद्धा घेतलं, इथं सुद्धा घेतलं, इथं सुद्धा घेतलं, इथं सुद्धा एकच चल आहे एका पदामध्ये. तर एकापेक्षा अधिक चलातील बहुपदींची कोटी, जसं की एखादा एक्झाम्पल मी या ठिकाणी तुम्हाला घेतो, एक्झाम्पल नंबर वन. तर या ठिकाणी बघा सात एम चा तिसरा घात एन चा चौथा घात अधिक आठ एम वर्ग एन चा परत तिसरा घात अधिक दोन एम एन असा असेल. हम्म तर बघा याच्यामध्ये काय होतं की एकच असतं तर ठीक होतं. आता इथे काय दोन दोन पद आलेले आहेत आपल्याला, इथं एम पण आहे आणि एन पण आहे, इथं पण एम पण आहे, इथं एन, एम आणि एन. तर अशा वेळेला काय करायचं की सगळ्यात दोघांची बेरीज करायची, जे पण पद आहे त्याच्यात सगळ्यात मोठं कोणाची बेरीज येईल ती त्याची काय असणार आहे, कोटी असणार. सो कोटी काढण्यासाठी मी इथं थोडंसं या ठिकाणी बघणार की तीन आणि चार सात होत आहेत, तीन आणि दोन पाच होत आहेत. सो ही काय असणार आहे तुमची तीन आणि चार बरोबर सात ही तुमची काय असणार आहे, कोटी असणार आहे. तर एवढं सिंपल आहे की जर एकापेक्षा जास्त असेल एखाद्या वेळेस तुमच्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला दोन दोन पेक्षा जास्त सुद्धा काही ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला देण्याची शक्यता, एमचा दुसरा घात, एनचा चौथा घात, ओचा पाचवा घात, ठीक आहे, ओ विजय आपण दुसरं थोडंसं अक्षर घेऊया, पी चा चौ चौथा घात अधिक सात यम वर्ग एन तिसरा घात आणि पी पाचवा घात अशा पद्धतीने दिला असेल काही. या ठिकाणी बघा तीन एका पदामध्ये तीन तुम्हाला चल दिलेले आहेत, एम पण दिलेला आहे, एन पण दिलेला आहे आणि पी सुद्धा दिलेला आहे. तर अशा वेळेला कोटी तुम्ही या ठिकाणी सिंपल पद्धतीने या ठिकाणी काढू शकता. दोन अधिक चार सहा, सहा आणि चार दहा, इथे किती आहे पाच आणि तीन आठ आणि दोन दहा. या ठिकाणी एक एक सेम सेम झाले, त्यामुळे तुम्ही सेम असेल तर काही ठिकाणी तुम्ही हरकत नाही, डायरेक्टली कोटी दहा लिहायला हरकत नाही. समजा इथे कमी असतं किंवा इथे जास्त असेल, समजा इथे चार झाले तर चार आणि तीन सात आणि पाच बारा, जर बारा होत असेल तर या ठिकाणी आपण काय करणार, कोटी या ठिकाणी बारा लिहिणार. म्हणजेच काय करायचं, या तिघांची बेरीज करून त्या ठिकाणी तुम्ही कोटी लिहायची आहे. त्यानंतर आहे बहुपदीचा प्रकार. हम्म पहिला बहुपदीचा प्रकार बघितला आपण चलावरून, पदावरून बघितला, तर इथं आहे त्याच्या कोटीवरनं, कोटी किती आहे त्याची प्रत्येकाची, तर त्याच्यावर या ठिकाणी मी एक चार्ट दिलेला तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. थोडंसं चार्ट मोठा करूया. ओके, या ठिकाणी बघा कोटी एक आहे, तीन एक्स वजा एक, इथं सात वाय यांची कोटी एक आहे. जर कोटी एक असेल हम्म, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पहिला कोटी एक असेल तर त्याला आपण म्हणतो रेषीय पदे, रेषीय बहुपदी, त्याला आपण म्हणणार आहे रेषीय बहुपदी. कोटी दोन असेल त्याला म्हणणार आपण वर्ग बहुपदी, आणि कोटी तीन असेल तर त्याला म्हणणार घन बहुपदी. सिंपल एवढंच आहे. हम्म कोटी एक असेल तर रेषीय बहुपदी म्हणणार, कोटी दोन असेल तर वर्ग बहुपदी म्हणणार, आणि कोटी तीन असेल तर त्याला आपण म्हणणार घन बहुपदी. तुम्हाला असंच एक्स्ट्रा मी हे नॉलेज येतोय. जर प्रश्न आला परीक्षेला कुठले वर्गपदी आहे, खालीलपैकी बहुपदी ओळखा, रेषीय बहुपदी आहे, वर्ग बहुपदी आहे का घन बहुपदी आहे असं विचारलं असेल तर रेषीय म्हणजे त्याचा घातांक नेहमी एक असणार आहे, वर्ग म्हणजे त्याचा घातांक नेहमी दोनच असणार आहे, आणि घन म्हणजे त्याचा घातांक नेहमी तीनच असणार आहे, हे डोक्यात ठेवायचं. ठीक आहे. तर ह्याच्या पुढे आहे सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा तुम्हाला येणार आहे अवयव पाडा. हा थोडासा प्रश्न तुम्हाला पहिल्यांदा बघावा लागेल व्यवस्थित कशा पद्धतीने सोडवता येतो, आणि मग त्यानंतर तुम्हाला मी शॉर्ट टिप्स या ठिकाणी मी सांगणार आहे. सो पहिल्यांदा आपण जाऊया. पहिला एक एक्झाम्पल या ठिकाणी दिलेला आहे, एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक अठरा, एक एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये तुम्हाला वर्ग पद्धती या ठिकाणी दिसेल बघा, वर्ग दिला आहे, नंतर या ठिकाणी एक्स आहे, नंतर संख्या, अशा पद्धतीचे एक फॉर्मॅट आहे. या फॉर्मॅटला आपण वर्ग पद्धतीचा फॉर्मॅट म्हणतो, जे x square plus b x plus c, c means constant number. ठीक आहे, थोडं रिटर्न जरा मागं बघा, या ठिकाणी ए तुम्हाला या ठिकाणी बघा बघायला मिळेल a x square a x square b x plus c हे असणार आहे तुमचं वर्गपदीचं मेन स्टँडर्ड रूप, सामान्य रूप म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, तर इथं हे रेषीय पद्धती नुसतं ए एक्स प्लस बी नुसतंच असणार आहे, इथं घन असणार आहे. सो या पद्धतीनं आपल्याला इथं वर्गपती ओळखता आली पाहिजे. हे वर्गपतीचे अवयव आहेत. अवयव पाडा म्हटल्यानंतर पहिला पद कुठला आहे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ही आहे वर्गपती, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा घातांक आहे दोन. आता अशा वेळेला काय करायचं, दोन गोष्टी पहिला पहिला बघा, पहिली संख्या पहिला बघायची, याच्यामध्ये कुठला सहगुणक आहे. सहगुणक मगाशी सांगितलं मी दोन एक्स, म्हणजे ही जी संख्या असते पहिली हम्म तर ही असणार आहे तुमचा सहगुणक. ठीक आहे, तर सहगुणक आहे का पहिला बघा. सहगुणक नाही आहे म्हणजे सहगुणक एक असतो, लक्षात ठेवा. नाही आहे म्हणजे एक असतो, आहे म्हणजे काहीतरी असणार, दोन असेल, तीन असेल, चार असेल, जे पण दिलेला असेल तो तुमचा सहगुणक असेल. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, पहिल्यांदा जर सहगुणक असेल तर काय करायचं मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, आणि सहगुणक नसेल तर तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी ही जी काही संख्या आहे या संख्येचे अवयव पाडायचे आहेत. समजा या, या ठिकाणी अठरा घेतलं मी, या संख्येचे अवयव मी तुम्हाला एक ट्रिक्स देतो कशा पद्धतीने पाडायचे आहेत. या संख्येचे अवयव असे पाडायचे की त्याची जी काही वजाबाकी आणि बेरीज आहे, जे पण आपण आता करणार आहे मी ते थोडंसं बघा, तर त्याचं उत्तर आलं पाहिजे अधिक नऊ अशा पद्धतीने आलं पाहिजे. बघा या ठिकाणी अठरा आहे, इथं नऊ आहे, तर या ठिकाणी दोन अवयव पडतात अठराचे, साहित्रिक अठरा, साहित्रिक अठरा का. आणि मग काय करायचं की या ठिकाणी मोठ्या संख्येचे जे पण चिन्ह आहे, हम्म बघा थोडंसं पुन्हा एकदा सांगतोय, सहगुणक एक असेल तर फक्त मागची संख्या घ्या आणि त्याचे अवयव पाडा. मागची संख्येचे अवयव पाडताना मोठी संख्या नेहमी या डाव्या साईडला लिहा आणि उजव्या बाजूला छोटी संख्या लिहा, ठीक आहे. आणि नेहमी मोठ्या संख्येला याचं चिन्ह द्या, नेहमी या ठिकाणी चिन्ह लिहिलेलं असलं पाहिजे तुम्ही, हम्म चिन्ह लिहून ठेवा. आणि चिन्हांच्या मध्ये जर चुकलात तर या गणितामध्ये हंड्रेड पर्सेंट मार्क मिळणार नाही, त्यामुळे चिन्हांचा विचार या गणितामध्ये तुम्हाला जास्त करावा लागेल. बघा अधिक नऊ आहे म्हणून याला अधिक दिलं, इथं कुठलं चिन्ह द्यायचं म्हणजे त्याचं उत्तर आपण सोडवल्यानंतर अं, अधिक नऊ येईल किंवा कशा पद्धतीने येतं बघा. आता समजा मी अधिक अधिक सहा आहे आणि समजा वजा तीन घेतलं तर ह्याचं उत्तर काय ना अधिक वजा वजा बाकी आहे आणि अधिक तीन उत्तर येईल, आणि म्हणजेच आपल्याला हे उत्तर नऊ यायला पाहिजे, म्हणजे हे चालणार नाही आपल्याला. मग आणखीन बघा अधिक सहा आणि अधिक तीन केलं, अधिक आणि अधिक नऊ, सहा आणि तीन नऊ होतंय, म्हणजेच अधिक नऊ हे आपलं उत्तर बघायला मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी काय करणार आपण अधिक चिन्ह घेणार, म्हणजे या ठिकाणी पहिलं चिन्ह तुम्हाला मिळेल या चिन्हावरून, पण दुसरं चिन्ह हे तुम्हाला ठेवावं लागेल जेणेकरून आपल्याला उत्तर या पद्धतीने यायला पाहिजे आणि यांचा गुणाकार सुद्धा या ठिकाणी आला पाहिजे. बघा सायंत्रिक अठरा अधिक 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 अठरा या ठिकाणी तुमचं उत्तर या ठिकाणी येते. तर सोडवण्याची पद्धत अशी आहे, याच्या अवयव पाडायचे असतील तुम्हाला तर पहिला मोठी मोठे रेग्युलर पद्धत सांगतो आणि नंतर मग तुम्हाला मी त्या ठिकाणी ट्रिक्स कशा पद्धतीने करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा याचे अवयव पाडल्यानंतर तुम्हाला सहा आणि तीन हे दोन अवयव मिळतील. तर काय करायचे, हे सहा आणि तीन नऊच्या ऐवजी त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. बाकी आहे असं लिहा, एक्स वर्ग नऊच्या ऐवजी अधिक सहा एक्स अधिक तीन एक्स अधिक अठरा.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या दोघांच्या मध्ये आणि या दोघांच्या मध्ये कॉमन फॅक्टर शोधायचे आहेत, म्हणजे कॉमन शोधून काढायचं तुम्हाला, कॉमन काढायचं तुम्हाला त्यातून. तर याच्यामध्ये बघ इथं पण एक्स आहे, इथं पण एक्स आहे, म्हणजे एक्स आहे दोघांच्यात कॉमन आहे. या दोन पैकी एक एक्स बाहेर गेला, एक एक्स आत शिल्लक राहिला, अधिक यातला एक शिल्लक एक्स होता शिल्लक इथं, या आपण तो बाहेर घेतला आणि म्हणजे इथं राहिलं सहा. या ठिकाणी घेणार आहे आपण इथं तीन आहे, इथं पण या तीन आहे. आता तुम्हाला असं तीन कसं आहे, कारण साइन त्रिक अठरा, याचे जर अवयव पाडले तर याच्यामध्ये तीन ऑटोमॅटिकली अठरा मध्ये येतो. किंवा तुम्हाला काय आयडिया सांगतो की या संख्येने याला भाग जातोय का बघायचा, तर साइन त्रिक अठरा भाग जातो आणि म्हणजे यात दोघां तीन कॉमन आपल्याला बघायला मिळतं. मग तीन कॉमन काढला, या ठिकाणी एक्स राहिला आणि साइन त्रिक अठरा म्हणजे तीन यातलं बाहेर गेलं, राहिले की त्यामध्ये सहा राहिले. आणि या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की अं, बघा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की दोन हे जे कंस आहेत हे समान येतात आणि एक असा वेगळा कंस येतो, जो काय करायचा एकदा वेगळा कंस घ्यायचा एक्स अधिक तीन आणि दुसरा कुठला असणार आहे एक्स अधिक सहा. अशा दोन पद्धतीने तुम्हाला दोन तुम्हाला या ठिकाणी अवयव बघायला मिळतील. ठीक आहे, तर ह्याला अशा पद्धतीने अवयव काढायचे आहेत. तर तुम्ही बघाल तर या ठिकाणी ट्रिक्स काय बघा की हे जे काय अवयव आहेत हेच अवयव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि म्हणून काय करायचं, एक्स अधिक सहा आणि एक्स अधिक तीन हे डायरेक्टली असे तुम्ही या ठिकाणी अवयव घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरामध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी याचा फायदा होईल. ठीक आहे, आणखीन एक एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतोय आणि ही राहिलेली गणित जी आहेत ही तुम्हाला मी सोडवण्यासाठी दिलेली आहेत, ही थोडीशी गणित घ्या, तुम्ही सोडवा. ज्याच्यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला परत कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला मी या ठिकाणी ती परत सोडवून देतो. ठीक आहे, किंवा त्याचे नोट्स तुम्हाला मी या ठिकाणी सोडवलेल्या देऊ शकतो. तर याच्यामध्ये आणखीन या पद्धतीचा एक प्रश्न पटकन आपण या ठिकाणी घेऊया थोडासा. एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ, एक्स वर्ग अधिक दहा एक्स, सॉरी प्रश्न चुकला, एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ, एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ. हम्म याच्यामध्ये पण बघा सहगुणक नाही आहे, सहगुणक नाही म्हणजे फक्त नऊचे अवयव पाडणार मी. नऊचे अवयव असे पाहिजेत मला की उत्तर वजा दहा आलं पाहिजे, चिन्हासहित लिहून घेतलं. आता पाच चौक पाच दोन्ही दहा, एक अवयव इथे पाच आणि दोन सात याच्यामध्ये फरक पडत नाही, कारण पाच आणि दोन घेतले तर नऊ याला येत नाही, किंवा पाच गुणिले दोन नऊ गुण त्यांचा गुणाकार नऊ येत नाही, मग पाच आणि सात त्यांचा बेरीज वजाबाकी सुद्धा दहा येत नाही. अशा वेळेला नऊ एके नऊ हा एक अवयव राहतो. मी तुम्हाला सांगितलं की मोठा ह्या बाजूला मोठ्या संख्येला हे चिन्ह दिलं मी समजा वजा नऊ दिलं तर अधिक एक केलं समजा तर या ठिकाणी काय होणार, वजा आठ उत्तर येणार आहे, म्हणजे हे आपल्याला चालणार नाही. मग या ठिकाणी वजा नऊ वजा एक केलं तर वजा वजा अधिक होईल आणि वजा दहा उत्तर येईल, म्हणजे हे बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, हे उत्तर आपण या ठिकाणी अशा पद्धतीने लिहायचं आहे. तर या ठिकाणी बघा, तर हे तुम्हाला सांगितलं की मी ऑलरेडी ट्रिक्स दिलेले आहे की आता पुन्हा आता पुन्हा सोडवायची गरज नाही. एक्स वजा नऊ आणि एक्स वजा एक हे असे तुमचे दोन काय झाले या ठिकाणी अवयव आपल्याला बघायला मिळाले. तर <clears throat> अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी त्याचे अवयव पाडू शकता. आणखीन एक काय एक्झाम्पल सहगुणक असलेलं घेऊया थोडंसं. पाच पाच वाय अधिक पाच वाय वजा दहा. ओके, पाच वायचा वर्ग अधिक पाच वाय वजा दहा, एकदा चेक करूया. पाच वाय वर्ग अधिक पाच वाय वजा दहा. ओके, ठीक आहे. तर हे एक एक्झाम्पल या ठिकाणी लास्ट घेऊया आपण आणि मग थांबूया. तर बघा वजा दहा इथं सहगुणक आलेला आहे. बघा आता ज्या वेळेला सहगुणक आला असेल, सहगुणक आला असेल, ओके, तर काय करणार, सहगुणक आला असेल तर बघा सहगुणक आणि शेवटची संख्या या दोघांचा गुणाकार करायचा. पाच गुणिले वजा दहा हा येतो वजा पन्नास. लक्षात घ्या. हम्म सहगुणक आला नसता तर फक्त शेवटच्या संख्येचे अवयव पाडले असते, आणि सहगुणक आलेला आहे म्हणून आपण काय केलेलं आहे या ठिकाणी पहिला जो काही सहगुणक आहे आणि शेवटची जी काही स्थिरांक संख्या आहे या दोघांचा गुणाकार केला आणि मधली संख्या आपल्याला बघायला मिळेल अधिक पाच. तर असे दोन अवयव पाडायचा आहे की ज्याचं उत्तर पन्नास आला पाहिजे गुणाकार आणि बेरीज आली पाहिजे अधिक पाच. तर याच्यावरती थोडासा विचार करा किती उत्तर ह्या ठिकाणी यायला पाहिजे. तर पाच दहा पन्नास होते. ओके, तर तेच आपण बघू थोडंसं. दहा गुणिले पाच पहिला चेक करूया. दहा गुणिले पाच मोठ्या संख्येला चिन्ह अधिक दिलं, इथं वजा दिला पाहिजे कारण अधिक वजा वजाबाकी मोठ्या संख्येचे चिन्ह, दहातनं पाच गेले पाच राहिले मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक, म्हणजे हे उत्तर आपलं येते. यांचा गुणाकार करूया. दहा गुणिले पाच पन्नास, एक चिन्ह वजा असेल तर उत्तर गुणाकारामध्ये वजा चिन्ह, आणि ह्या ठिकाणी तुम्हाला उत्तर बघायला मिळेल अधिक पाच व अधिक दहा आणि वजा पाच. पण सहगुणक आला असेल तर डायरेक्ट उत्तर लिहायला चालत नाही. मी जी शॉर्ट ट्रिक सांगितली ती फक्त सहगुणक नसताना. सो आता आपण इथे काय करूया, ही संख्या इथे घेऊन बघूया आणि काय उत्तर येते आपण थोडंसं बघूया. अधिक दहा वाय वजा पाच वाय वजा दहा. ठीक आहे, तर काय केलं मी अधिक पाच ऐवजी अधिक पाच वाय ऐवजी ह्या दोन संख्या या ठिकाणी ठेवल्या. हम्म बघूया सोडून थोडंसं कशा पद्धतीने जाते पुढं. हम्म तर या दोघांच्यातलं कॉमन संख्या या दोघांच्यातल्या कॉमन संख्या आपल्याला काढायच्या आहेत. तर कॉमन संख्या काढूया आपण. पाच ह्याच्यामध्ये पण आहे, ह्याच्यामध्ये पण आहे, वाय इथं पण आहे, इथं पण आहे, म्हणजे पाच पण पहिला कॉमन निघतो आणि वाय पण कॉमन निघतोय. मग वाय एक शिल्लक राहिला, दोन वाय मधला एक वाय बाहेर पडला. ठीक आहे, आणि पाच सुद्धा बाहेर पडलं. अधिक पाच दुने दहा. हम्म मगाशी सांगितलं होतं की याला भाग घालवायचा, वाय बाहेर काढला म्हणजे वाय अधिक दोन हा एक कंस आला. आता या ठिकाणी जर मला पुढच्या कंसामध्ये अधिक चिन्ह घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी वजा चिन्ह आहे, यातलं एक चिन्ह वजा बाहेर काढा, कॉमन आहे याच्यामध्ये पाच. हम्म इथं राहिलं वाय, अधिक चिन्ह वजा चिन्ह बाहेर आला असेल, लक्षात घ्या व्यवस्थित, वजा चिन्ह कंसा बाहेर आला असेल आतलं चिन्ह बदलतं, म्हणून पाच दुने दहा या ठिकाणी असं या पद्धतीने येईल. आणि मग दोन कंस तयार होतात, पाच वाय वजा पाच पहिला कंस आणि दुसरा आहे वाय अधिक दोन, पाच वाय वजा पाच आणि वाय अधिक दोन, अशा पद्धतीने दोन अवयव आपल्याला बघायला या ठिकाणी भेटतात. ठीक आहे, तर जे शॉर्ट नोट्स शॉर्ट सांगितलेलं आहे ते फक्त सहगुणक नसताना सांगितलेलं आहे. हम्म सहगुणक असताना या ठिकाणी तुमचं उत्तर वेगळंच येणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही त्या ट्रिकचा वापर करायचा नाहीये.